अगदी परवा दिवशी सकाळी एका रेव पार्टीवर छापा घातला आणि एकनाथ खडसेचे जावई ह्यांना अटक केल्याची बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे. मुळामध्ये पोलिसांच्या विषयी काही प्रश्न माझ्या मनामध्ये ते तुमच्या माध्यमातून पोलिसांना मी विचारू इच्छितो. पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही, ज्या ठिकाणी कुठलाही आदळआपट नाही, गोंधळ नाही, डान्स नाही, काहीही नाही, एका घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे, तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी? याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असे पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल. म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी सांगून बदनाम करण्याचं प्रयोजन काय? या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात, पकडलं जातं, काही पकडलं जातं. दुसरा भाग असा आहे याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे व्हिज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं. पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे? पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे. म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही, महिलांचे तर अजिबातच नाही. परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले, पुरुषांचेही चेहरे दाखवले गेले आणि एक त्याच्या माध्यमातून याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा स्वरूपाचं एक सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं. खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय? त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे. त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही, ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही, ते एक वैद्यकीय क्षेत्रातलेलं नावाजलेलं नाव आहे. अशा स्वरूपामध्ये खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं, वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल, तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला, हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधलं दिसतंय. त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातनं त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पोरगी, जे काही असेल, पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं. यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं, यांनी म या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता, बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं, तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं खरं आहे की नाही. परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं करणं वारंवार प्रांजल खेवलकरचं नाव घेणं, एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं, म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे.